Arvind Kejriwal यांच्या अटकेमुळे राजधानी दिल्लीतील राजकारण तापलेलं आहे. विरोधी पक्षांनी केंद्रातील मोदी सरकारवर सडकून टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्र सरकारनं जाणीवपूर्वक केजरीवाल यांना अटक केल्याचा आरोप इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केलेला आहे. पाहुयात.
तानाशाही नहीं चलेगी.
आज जो लोग इस बात से खुश हो रहे होंगे कि केजरीवाल जेल जा रहा है।
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री ईडीनं अटक केली. मद्य धोरण प्रकरणी ईडीनं केजरीवाल यांच्यावर अटकेची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली.
मेरा जीवन देश के लिए समर्पित है, मेरा जीवन देश के लिए समर्पित है, मेरा जीवन देश के लिए समर्पित है. केजरीवाल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरविंद तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
केजरीवाल यांच्या अटकेवरून दिल्लीतलं राजकारण तापलंय. इंडिया आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी केजरीवाल यांच्या अटकेवरून भाजपवर टीकेची झोड उठवली आहे.
या देशामध्ये काही अपवाद जर सोडला तर निवडणुका या अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये झालेल्या आहेत. ही आत्ता जे मोदींच्या सरकार आल्याच्या नंतर यावेळची निवडणूक ही किती फेअर होईल, मोकळेपणाच्या वातावरणात होईल याची शंका आम्हा सगळ्यांना आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. केंद्र सरकार हुकुमशाही पद्धतीनं कारवाई करत असल्याची टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
केजरीवाल यांची अटक ही पूर्णपणे बेकायदेशीर, घटनाबाह्य आणि राजकीय सूडबुद्धीने केलेली अटक आहे. ज्या प्रकारचे निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शेकलेला आहे, हजारो कोटी रुपये खंडणीच्या माध्यमातून, हप्ता वसुलीच्या माध्यमातून, दहशतीच्या माध्यमातून गोळा केले.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा केजरीवाल यांच्या अटकेबद्दल काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
Once a cabinet takes a policy decision, त्या ह्याच्यामध्ये ती पॉलिसी डिसिजन कोर्टाला किंवा इन्क्वायरी अधिकाऱ्याला क्वेश्चनिंग करण्याचा अधिकार आहे का, असं जर तुम्ही मला विचारलं तर संविधानामध्ये cabinet decision cannot be called in the court of law, neither it can be inquired also.
एकीकडे विरोधकांनी केजरीवाल यांच्या अटकेवरून टीकेची राळ उडवली आहे, तर दुसरीकडे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केजरीवाल यांच्याचवर निशाणा साधलाय.
आता जे अटक झाली ते सरकार आणि तो बघून घेतील आता.
विरोधकांच्या टीकेवर सत्ताधाऱ्यांनी पलटवार केलेत. ईडीकडे केजरीवाल यांच्या विरोधात पुरावे असल्यामुळेच अटकेची कारवाई करण्यात आल्याचा दावा सत्ताधाऱ्यांनी केलाय.
लिकर स्कॅमचं मातोश्री कनेक्शन काय आहे ह्या प्रश्नाचे उत्तर पहिलं उद्धवजी आणि त्याच्या कामगारांनी आम्हाला दिलं पाहिजे. काल मफलरला अटक झाली, आता येणाऱ्या दिवसामध्ये मानेचा पट्टा लावणाऱ्याला अगर अटक झाली तर आश्चर्य वाटण्याची गरज नाही.
दिल्ली सरकारचं म्हणाल तर दिल्ली सरकारची जी काही कारवाई तिथल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्यावर झाली याच्याबद्दल खूप गेली वर्ष दीड वर्ष झालं चौकशा आणि कागदपत्र तपासणी बाकी सगळ्या गोष्टी सुरू होत्या, त्यातला एक भाग आहे.
तानाशाही नहीं चलेगी.
दरम्यान केजरीवाल यांच्या अटकेविरोधात आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी देशभरात आंदोलनं केली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यालयाच्या बाहेर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. ठाण्यात सुद्धा आपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर ईडीनं केजरीवाल यांना अटक केली आहे आणि या कारवाईच्या टायमिंगवरून विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. लोकसभा निवडणुकीत केजरीवाल यांची अटक हा प्रचाराचा मुद्दा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.